जवळपास तीस चाळीस टक्के किलो नाही फोर व्हीलर हा ॲटो जाऊ शकतो ऑटो जाईल ना ऑटो पण आपण

कारण की हा ब्रिज आज अचानक बंद झाल्याची तक्रार आहे परंतु तो इतका खराब झालेला होता ज्याचे दोन तीन रिपोर्ट्स संबंधित एजन्सीने घेतले आणि जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्याला इमिजिएट पहिल्यांदा आपल्याला माहीत आहे पहिल्या रिपोर्टमध्ये त्यांनी फक्त हेवी व्हेकल्स बंद केल्या परंतु नंतर सेकंड रिपोर्ट जो आला त्या सेकंड रिपोर्टनंतर त्याची हालत इतकी खराब होती की त्याला इमिजिएट बंद करणं गरजेचं होतं आणि ते फार काही सूचना न देता बंद करण्यात आलं त्याच्यामुळे एक त्या दिवशी मोठ्या प्रमाणात किऑक्स झाला अकरा ते चार पाच वाजेपर्यंत नंतर हाच ट्राफिक सुरळीत आहे फार काही अडचण नाही आहे परंतु आता हा काही जरी ब्रिज करायचं म्हटलं सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या दोनच्या फंडिंगमधून हा ब्रिज करावा लागणार आहे आणि त्याच्यात समजा हा ब्रिज करायसाठी काही जरी म्हटलं तरी याला एक ते दीड वर्ष जाणार आहे तर त्या एक ते दीड वर्षामध्ये आपल्याला हा जो ट्राफिक आहे हा कंट्रोल कसा करता येईल त्यातला काय काय मार्ग आहे ते आज सर्व यंत्रणांना सोबत घेऊन आम्ही पाहणी केली त्याच्यात महानगरपालिकेच्या आयुक्त होत्या त्यानंतर आर डी सी साहेब होते त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी होते पोलीसचे अधिकारी होते महानगरपालिकेचे सर्व रस्ता आणि अतिक्रमणवाले लोक होते ह्या सर्वांनी पाहणी करून त्याला जे काही पर्याय आहे ते आम्ही त्याला सुचवलेले आहे एक तर पर्याय काँग्रेस नगरकडून आपला या ब्रिजवर येत होतो मधात एक छोटासा रस्ता आहे तर ते जागा तिथं नजूलची जागा आहे ती अक्वायर करून तो रस्ता मोठा करणे म्हणजे आपला सायन्सकॉर समोरचा रुक्विंद नगरकडून येणारा रस्ता आहे त्या धर्तीचा तो रस्ता केला तर बरचसा ट्रॅफिक या ट्रा इकडे येणारं जे होतं ते आपोआप डायव्हर्ट होईल सेकंड आपला बेलपुऱ्याला स्टेशनकडून जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याला चांगलं वाईंडिंग आणि त्याला लाईटिंग वगैरे केलं तर तो एक रस्ता थोडासा चांगला होईल आणि बरेचसे लोक मग तो पर्याय निवडतील आज तो पर्याय रस्ता बरोबर नसल्यामुळं लोक तर पर्याय निवडत नाही आहे आणि तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यात एक आला आहे की आपलं जे नेहरू ग्राउंड आहे तर सामरा कॉम्प्लेक्सपासून पासून आता रेल्वे आपल्या राजकमलकडे त्याला एक चांगला रस्ता करून तो रस्ता जर आपण राजकमलच्या तिथं जर काढला तर टू व्हीलर आहे ऑटो असतील किंवा पदचारी असतील त्यांच्यासाठी राजकमलला जाण्यासाठी किंवा तिकडे पुढे राजापेठला जाण्यासाठी तो एक मार्ग जर झाला तर हे जे आपल्या ग गर्दीचं ठिकाण आहे किंवा ज्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात पुढच्या काळामध्ये ट्रॅफिकची अडचण होईल तर ह्या सर्व अडचणी जोपर्यंत ब्रिज होत नाही तोपर्यंत ह्या सर्व अडचणी सुटतील या संदर्भात आता आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे सर्व यंत्रणेची बैठक घेऊन त्याच्यातले जे काही प्रश्न आहे ते आजच आम्ही मार्गे काढू आणि पंधरा वीस दिवसात ते सर्व मार्ग चालू होऊन त्यांना व्यवस्थित दिशादर्शील की लोकांनी कुठून जायचं आणि आज जो लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे की याच्यामुळे ट्रॅफिक फार मोठ्या प्रमाणात त्रास होईल तर ते प्रश्न आजच्या या मिटिंग मधून आम्ही सोडू नाही जुना ब्रिज आहे की जेव्हा असं वाटतं की आम्ही लहान होतो आहे आणि तेव्हापासून याच्यावर असणारी हेवी ट्रॅफिक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या अमरावती शहराचं संपूर्ण मार्केट हे राजकमल चौक जयस्तंभ चौक बाजार आणि त्यासोबत असणारा आपला सराफा बाजार संपूर्ण मार्केट आपला अमरावती शहराचा एकाच ठिकाणी आहे म्हणून आपला हा जो ब्रिजचा तिकडला भाग जर बघितला तर हा संपूर्ण रेसिडेन्शियल एरिया आहे आणि रेसिडेन्शियल एरिया चालत असताना ह्या ब्रिजवरून जयसपूरकडे राजकमलकडे जात असताना किंवा इतवारा बाजारात जात असताना रेल्वे स्टेशनला जाताना ह्या ब्रिजवरून लोक जात होते परंतु आज हा ब्रिज बंद झाल्यामुळे लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला की आता ट्रॅफिकचं काय होईल आपल्याला जाताना काय अडचण होईल म्हणून यावर मार्ग काढण्यासाठी आज आम्ही हा पाहणी दौरा केला या ठिकाणी महानगरपालिकेच्या आयुक्त मॅडम त्यासोबत पीडब्ल्यूडी आणि सर्व अधिकारी पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी आणि यासोबत मार्ग काढून यातून जे काही रस्ते आहे त्याला कशा आपल्याला कारण आपण बघतो रेल्वे स्टेशन कडून येताना जो रस्ता आहे ब्रिजवर अमलपूरातून उतरला रेल्वे स्टेशन वरून उतरला जर राजापेठ जायचं असेल तर बेला बेला बेलपुरा आहे तिथून तो रस्ता जर व्यवस्थित गेला तर तो आपण एकदम डायरेक्ट राजापेठला जाऊ शकतो दुसरा रस्ता आहे की एस टी स्टँडचा रस्ता जो आहे रुक्मिणीनगर म्हणून येतो तिथं ट्रॅफिक नाही व्हावं म्हणून त्याच्या पुढे जो रस्ता आहे त्या याला लागून म्हणजे लायब्ररी हमालपुर यातून जाणारं तो छोटे गल्ली आहे खूप जुनी गल्ली आहे त्याला जर रस्ता आपण तिथं एक जमीन आहे एक लाखची जमीन थी। घेऊ त्या ठिकाणी आपण जो तर रस्ता घेतला त्या कलेक्टर साहेबाकडे तिथे मागणी करणार आहे आणि तो रस्ता जर घेतला तर आपण जाणार राज जयस्थामकडे असेल इश्वारा बाजारकडे असेल तर एस टी सुद्धा गर्दी कमी होईल आणि ह्या रस्त्यावरून लोक रस्ते डायरेक्ट त्या ठिकाणी जातील किंवा त्या ठिकाणी असणार जयस्तंभ राजकमल म्हणजे सगळ्या रस्त्याकडे ते जाऊ शकतो आणि तिसरा महत्त्वाचा रस्ता जो आपण म्हटलं आहे की त्या नेहरू मैदानाचा तर त्या ठिकाणी असणारं त्या नेहरू मैदान तसंच पडलं आहे तिथून येणं जाणं लोकं करतात आता ब्रिजवरून येताना लोकांना या ठिकाणी येताना कारण मेडिकल कॉलेज कोर्ट किंवा अनेक ऑफिस आपलं या साईडला असल्यामुळे या भागातले लोक येणार ना त्यांना जर आपण तिथून टू व्हीलर असेल कॅटर ॲटो असेल किंवा सायकल असेल तर मोठ्या गाड्या हे ब्रिजवरून जातील आणि छोटे जे आहे ते राजकंबरून ते आले की डायरेक्ट ते आपलं त्या रस्त्याने सांभरायच्या तिथून डायरेक्ट त्या जयस्तम जयस्तमधून तिकडे जाऊ शकतात असे तीन पर्याय आज आपल्यासमोर दिसतात या तिन्ही पर्यायावर आपण या ठिकाणी मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार आहे कारण या ब्रिजला भीड तर दोन दो वर्ष लागणार आहे सेंट्रल गव्हर्नमेंट रेल्वेचा विषय आहे म्हणून सेंट्रलचा विषय आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा या ठिकाणी प्रस्ताव तयार करायचा आहे म्हणून महाराष्ट्र शासनाकडून सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं आपल्या दोन्हीकडनं कसं आपल्याला या ठिकाणी हा ब्रिज लवकरात लवकर कसा करता येईल यासाठी आमचे प्रयत्न हा ब्रिज चा इतका वर्ष जुना झालेला आहे की त्याचा खऱ्या अर्थानं ऑडिट व्हायला पाहिजे होत रेल्वेचं काम होतं आपला ब्रिज चांगलेला आहे महाराष्ट्र शासनाचा पण रेल्वेनी याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे दोन वर्षाच्या आधी हा विषय काढला होता की हा ब्रिज आहे याचा आपण तपास नाही कारण जुना आहे कारण नवीन नवीन ब्रिज सगळ्या ठिकाणी होत आहे मग हा ब्रिज आपला इतका जुना असताना त्यावेळेस मी पीडब्ल्यू डी सी अधिकाऱ्यांशी चर्चा केली त्यावेळेस त्यांनी पाहणी केली त्यावेळेस त्यांनी सांगितलं काही नाही आहे व्यवस्थित ब्रिज आहे परंतु दोन वर्षानंतर लगेच आता ती एकदम इमर्जन्सीमध्ये आली ही रेल्वेवाल्यांची चूक आहे रेल्वेवाल्यांनी मान्यस करायला पाहिजे रेल्वेने त्यांनी त्यांचं दरवर्षीचं ऑडिट व्हायला पाहिजे स्ट्रक्चर ऑडिट व्हायला पाहिजे ते त्यांनी न केल्यामुळे हा प्रॉब्लेम झाला हा जनतेला भोगावा लागतो मग रेल्वे स्टेशनवर रेल्वे डिपार्टमेंटची मार मोठी चुकी आहे ना मी आता प्रश्न विचारणार आहे आणि आमच्या जनतेला न्याय मिळायला पाहिजे हाच आमचा मग